जे नवीन तरुण येत होते त्यांचं सक्सेस रेशो पाहून मग मला पण वाटलं की आपणही एम पी एस सी स्पर्धा परीक्षेत उतरावं. क्लासेसला फीसला पैसे नसायचे, बरोबर, कोण मार्गदर्शन करणारं नव्हतं. कंबाईनची प्री पास झालो, त्याच्यानंतर मेन्ससाठी मला भाऊजींनी पुण्याला पाठवलं. परिस्थिती नाजूक होती, मग करायचं काय आता, कारण खर्च पुण्यामध्ये करायचा म्हणलं तर काही तर जॉब करणं हे गरजेचं होतं.
बरोबर. बरोबर.
एक ॲप चालू केलं होतं एज्युमोटो नावानं.
हं. हो.
एज्युमोटो नावानं एक ॲप चालू केलं मी, त्याच्यावरती क्लासेस प्रोव्हाइड करत होतो.
येस. व्हेंचर कॅपिटल काय आहे? काय कन्सेप्ट आहे हे समजून सांगा.
तर व्हेंचर कॅपिटल म्हणजे काय असतं की कंपनीचे शेअर्स हे तुम्हाला इन्व्हेस्टरला, जसं आपण बँकेला कॉलेटरल देतो तसं तसं तुम्हाला कंपनीचे काही शेअर्स इन्व्हेस्टरला द्यावे लागतात.
ओके.
फॅमिलीकडून कोणाकडे पैसे मागवतात, सगळ्यांची परिस्थिती बिकट होती, कारण कोणाचं इन्कमच नव्हतं लॉकडाऊनमध्ये दोन वर्ष कमीत कमी. लोकांना माहीत नाही व्हेंचर कॅपिटल म्हणजे काय, काय हे फंड कुठून आणायचा, काय करायचा. त्या उद्देशातून जो आपल्याला त्रास झालेला आहे हा त्रास इतराला होऊ नये म्हणून आपण ह्या कंपनीची स्थापना केली, बिझनेस मित्रा कॅपिटल.
क्या बात है!
कमीत कमी अडीच वर्षाचा काळ झालाय, तर आपण आतापर्यंत जवळजवळ पाच ते सहाशे कोटीची आपण फंडिंग आपल्या कंपनीमार्फत दिलेली आहे.
तुमच्याकडे जर आला
हां,
तर त्याला फंड मिळते याची शुअरिटी असते. हे एवढं सोपं होतं खरंच?
त्याच्यामध्ये अडचणी खूप आल्या, पण कसं होतं, आपण एम पी एस सी केलेली मुलं आहोत, आपण अडचणीवर मार्क कसा काढायचा हा आपल्याला चांगलं जमतं. आता माझा ज्यावेळेस एम पी एस सीचा प्रवास होता त्यावेळेस गावातले पण म्हणायचे ह्या पोराचं काय खरं आहे, हा काय करू शकतो, म्हणजे बरेचसे नावं ठेवायचे. असं काही नाही की म्हणजे ते सगळ्याला त्यातून जावंच लागतं. अजून लोकांना विश्वास नाही कंपनी याची आहे. वी प्लॅनमध्ये आता बऱ्याच जण म्हणू शकतात की माझी परिस्थिती नाही आहे, मी काय करू. तर मी त्यांना शंभर टक्के सांगेल की आपल्या बिझनेस मित्रा कॅपिटलच्या माध्यमातून आपण त्यांना आयडिया स्टेजला फंडिंग पुरवू.